नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा तुमचं या व्हिडिओमध्ये स्वागत करतोय. मित्रांनो, आज मध्यरात्रीचे जवळपास 1 वाजत आहेत. मित्रांनो, मी नेहमीप्रमाणे माझ्या जॉबवरनं, माझ्या कामावरनं मी वापस येत होतो. वापस येत असताना मित्रांनो, मला बरेच असे फुटपाथवर असे गरीब म्हातारे माणसं दिसत असतात. मित्रांनो, आज अचानक माझी नजर या फुटपाथवर झोपलेल्या एका व्यक्तीकडे पडली. मित्रांनो, मी तुम्हाला जवळ नेऊन दाखवतो. मित्रांनो बघा, ही रात्रीची वेळ आहे आणि अशा अवस्थेमध्ये मला हा जो व्यक्ती आहे, हा व्यक्ती या ठिकाणी दिसला. मित्रांनो, मी तुम्हाला दाखवतो. बघा, म्हणजे कशी परिस्थिती का बरं येत असेल. खूप भीती वाटली मला, कारण की त्या व्यक्तीने त्यांच्या अंगावर पांढऱ्या कलरची ओढणी वापरलेली आहे. खूप भीतीदायक असं दिसते, असं वाटते की भूत वगैरे आहे आणि झाड आहे, झाडाखाली असं वाटते भूत वगैरे आहे. घाबरलो मी मित्रांनो. तेव्हा हळूहळू मी जवळ जेव्हा मी गेलो तेव्हा मला लक्षात आलं. मित्रांनो, चला जवळ पुन्हा एकदा मी प्रयत्न करतो उठवण्याचे. हॅलो, हॅलो, कोण आहे दादा? हॅलो भाऊ, काका, ओ काका.
छोड़ दे तो
हॅलो,
पता नहीं क्या करा।
कुठं राहतो? हॅलो, झोपेमध्ये आहे मित्रांनो. आवाज दिल्यावर चिडचिडल्यासारखं करतात. बघू शकता, पायामध्ये दोन वेगवेगळ्या चप्पल आहेत आणि हा व्यक्ती आहे मित्रांनो, खूप असा म्हातारा आहे असे नाही, परंतु अशा अवस्थेमध्ये मला वाटते दारू वगैरे पिली आहे का? आजूबाजूला काही आहे का? हां मित्रांनो बघा, देशी दारू विदर्भ संत्री नंबर 1. बघा मित्रांनो, दारू पिऊन हा जो व्यक्ती आहे, दारू पिऊन हा जो व्यक्ती आहे, हा या ठिकाणी फुटपाथवर रात्रीच्या, या ठिकाणी रात्रीचे 1 ते 1:30 वाजत आहेत. या दारू पिऊन हा एक व्यक्ती आपलं घर सोडून आपल्या घरी न जाता या ठिकाणी फुटपाथवर झोपलेला आहे. मित्रांनो बघा, किती अशी भयावह अशी परिस्थिती विचार करण्यासारखी गोष्ट आहे मित्रांनो, की एक दारू माणसाला कशी उद्ध्वस्त करू शकते, दारू माणसाचे जीवन कसे उद्ध्वस्त करू शकते ना, त्या व्यक्तीबरोबर त्याचा परिवार, त्याची मुलं बाळं, त्यांच्या सर्वांवर किती वाईट असा परिणाम होऊ शकतो. मित्रांनो, हा व्हिडिओ बनवण्याच्या मागे माझा एकच उद्देश आहे की बघा, एक व्यसन माणसाला किती कशा परिस्थितीमध्ये, कशा कंडिशनमध्ये झोकून टाकते आणि या व्यसनामुळे त्या व्यक्तीच्या सोबतच त्याच्या परिवारावर काय परिणाम होऊ शकते हे तुम्ही या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्ही लक्षात घेऊ शकता मित्रांनो. नक्कीच ह्या व्यक्तीने दारू पिलेली आहे आणि दारू पिलेल्या अवस्थेत हा पडलेला आहे. थंडीमुळे थंडीचा पण त्रास होत आहे. हे बघा, माय गॉड. चला मित्रांनो, बघा, काही बोध घ्या या व्हिडिओमधून. नक्कीच व्यसनापासून दूर राहा, व्यसन करा नको, चाहे ते सिगरेट असो, खर्रा असो, तमाखू असो, दारू असो. मित्रांनो, नक्कीच दारूमुळे अशा प्रकारे त्यालाच नाही तर त्याच्या परिवाराला सुद्धा खूप त्रास सहन करावा लागतो. तर चला मित्रांनो, या व्यक्तीला अजून त्रास देण्यापेक्षा आपण या ठिकाणून निघालेलेच बरं. Thank you so much. चला, गुड नाईट सर्वांना.